नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण राज्यसेवा परीक्षा 2022 अंतर्गत क्लास 2 पदासाठी ज्या उमेदवाराची निवड झालेली आहे अशा उमेदवारांना नागपूर येथे 2 वर्षासाठी परिवीक्षाधीन कालावधी अंतर्गत प्रशिक्षण दिले जाणार आहे. चला तर मित्रांनो, आता आपण GR डिटेलमध्ये पाहूयात. पहा, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाचा 21 फेब्रुवारी 2025चा हा शासन निर्णय आहे. राज्यसेवा परीक्षा 2022 अन्वये शासन सेवेतील गट ब पदावर शिफारस प्राप्त ठरलेल्या उमेदवारांना एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम 10 अंतर्गत परिवीक्षाधीन प्रशिक्षणार्थी अधिकारी म्हणून नियुक्ती देण्याबाबत. मित्रांनो बघा, राज्यसेवा परीक्षा 2022 अंतर्गत काही उमेदवारांची या ठिकाणी MPSC through selection झालेलं आहे, निवड झालेली आहे आणि त्यांची प्रशिक्षणासाठी या ठिकाणी निवड झालेली आहे. तर बघा काय आहे आदेश. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने संदर्भित क्रमांक 4 येथील 25 ऑक्टोबर 2024च्या पत्रान्वये राज्यसेवा परीक्षा 2022 अर्थात MPSC 2022च्या अंतिम निकालानुसार गट ब संवर्गातील 370 उमेदवारांची शिफारस केली आहे. सदर 370 उमेदवार तसेच राज्यसेवा परीक्षा 2021च्या निकालान्वये मुदतवाढ घेतलेले 10 उमेदवार तसेच शहीदांचे पाल्य 2 अशा एकूण 382 उमेदवारांची कागदपत्र तपासणी दिनांक 9 डिसेंबर 2024 ते 13 डिसेंबर 2024 या कालावधीत वनामती नागपूर या प्रशिक्षण संस्थेमध्ये आयोजित करण्यात आली होती. सदर कागदपत्र तपासणीस 332 उमेदवार उपस्थित होते व 50 उमेदवार अनुपस्थित होते. सदर उपस्थित 332 उमेदवारांचे अहवाल तपासून देण्यासाठी संबंधित यंत्रणेकडे पत्रव्यवहार करण्यात आला. त्यानुसार 332 उमेदवारांपैकी 269 उमेदवारांची चारित्र्य पडताळणी, वैद्यकीय तपासणी तसेच जात पडताळणी, जात वैधता प्रमाणपत्र पडताळणी, NCL प्रमाणपत्र पडताळणी, EWS सत्यता पडताळणी, क्रीडा प्रमाणपत्र पडताळणी, अनाथ प्रमाणपत्र पडताळणी इत्यादी बाबींचा अहवाल संबंधित यंत्रणांकडून प्राप्त झाला आहे. उर्वरित 63 उमेदवारांचे अहवाल संबंधित यंत्रणांकडून अद्याप अप्राप्त आहेत. बघा, मुद्दा क्रमांक 2, प्राप्त अहवाल विचारात घेऊन खालील 269 उमेदवारांना त्यांच्या नावासमोरील रकाना क्रमांक 4 येथे नमूद पदावर दिनांक 2 एप्रिल 2025पासून, बघा कधीपासून ट्रेनिंगला जायचं आहे प्रशिक्षणासाठी, 2 एप्रिल 2025पासून एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम CPTP अंतर्गत CPTP 10 तुकडी अंतर्गत 2 वर्षाच्या प्रशिक्षणासाठी किती निवड झालेल्या उमेदवाराचं या ठिकाणी 2 वर्षाच्या प्रशिक्षणासाठी या आदेशामध्ये नमूद केलेल्या अटी व शर्तीच्या अधीन राहून परिवीक्षाधीन अधिकारी म्हणून नियुक्ती देण्यात येत आहे. सदर परिवीक्षाधीन अधिकारी यांनी दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता वनामती प्रशिक्षण केंद्र नागपूर येथे प्रशिक्षणासाठी रुजू व्हायचं आहे. बघा, प्रशिक्षणाची यादी खालीलप्रमाणे आहे. त्यामध्ये जवळपास 97 उपशिक्षणाधिकारी राज्यसेवा परीक्षा 2022 अन्वये 97 या ठिकाणी परीक्षार्थींची उपशिक्षणाधिकारी गट ब या पदी पदोन्नती वेगळ्या कॅटेगरी अंतर्गत उपशिक्षणाधिकारी निवड झालेली आहे. बघा, ही संपूर्ण यादी मी जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही जी GR रूपामध्ये जो काही GR आहे यादी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDF या ठिकाणी मी याची लिंक देणार आहे. बघा, 97 उपशिक्षणाधिकाऱ्याची ही यादी आहे. त्यानंतर काही कक्षाधिकारी आहेत, काही सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी RTO गट ब, काही निरीक्षक प्रमाणित शाळा आहेत, शाळांना निरीक्षक असतात ऑब्झर्वर गट ब, त्यांची निवड यादी आहे, नावं दिलेली आहेत, कॅटेगरी वाईज या ठिकाणी दिलेलं आहे. काही प्रादेशिक परिवहन अधिकारी आहेत, काही निरीक्षक शाळा निरीक्षक आहेत, काही उपशिक्षणाधिकारी आहेत, काही प्रकल्प अधिकारी आहेत. खूप मोठी यादी आहे मित्रांनो. बघा, सहाय्यक गट विकास अधिकारी, काही सहाय्यक गट विकास अधिकारी यांची यादी आहे, काही प्रकल्प अधिकारी आहेत, काही शाळा निरीक्षक आहेत. 98 ते 97 उपशिक्षणाधिकारी गट ब आहेत, सहाय्यक गट विकास अधिकारी आहेत. मित्रांनो, अशाच पद्धतीने नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.